नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही यावर्षी पॉलिटेक्निक प्रथम वर्षाचा फॉर्म भरला होता. तो फॉर्मचा आपल्याला merit list, provisional merit list लागलेली आहे. यामध्ये आपले नाव आहे की नाही हे पाहण्यासाठी आपल्याला गुगल ओपन करायचे सुरुवातीला. त्यामध्ये तुम्ही आपली पॉलिटेक्निकची साईट सर्च करा. त्यानंतर तुम्हाला रजिस्टर लॉग इन, आता नवीन रजिस्ट्रेशन बंद झालेलं आहे, परंतु आपल्याला जुनी रजिस्ट्रेशन लॉग इन करून आपलं बघायचं आहे. तर रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इन याच्यावरती क्लिक करून रजिस्ट्रेशन मिळालेलं आहे, तो युजर नेम आणि पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचं आपल्याला प्रोव्हिजनल ची मेरिट लिस्ट पाहायची आहे. त्यासाठी लॉग इन केल्यानंतर ड्रॉपडाऊन लिस्टमध्ये आपल्याला इथे view provisional diploma merit list merit details या नावावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपलं नाव, आपली कॅटेगरी, जेंडर हे सगळं माहिती दिसेल इथे. यानंतर आपल्याला चेक करायचं आहे की कुठून आपला नंबर लागलेला आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम क्वालिफिकेशन डिटेल्समध्ये बघा, आता आपले डिटेल्स दाखवते. त्याच्याखाली स्टेट लेवल जनरल मेरिट लिस्टनुसार आपला नंबर किती आहे, स्टेट लेवल कॅटेगरीनुसार आपला मेरिट नंबर किती आहे, होम डिस्ट्रिक्ट मधून आपला कितवा नंबर आहे आणि स्टेट लेवलला जर मुलींचा फॉर्म भरला असेल तर फिमेलसाठी तो कितवा नंबर आहे. आणि या मेरिटनुसारच आपल्याला आपल्या जागा उपलब्ध असतात आपल्या जिल्ह्यातून, आपल्या महाराष्ट्रातून. मग आपला कुठे किती जागा उपलब्ध आहेत या पाहून आपण यानुसार अर्ज करायचा आहे.